तालुका नी गाव निहाय कुठलाही विषय राहता कामा नये ही जबाबदारी तुमची नाहीतर तुम्ही लिफ्ट द्याल आणि नंतर मला पैसे आल्यानंतर राहिलेले असं चालणार नाही असं चालणार नाही कारण तुमच्या दोघांमुळे सरकारची मंधनी होते तुम्ही वेळेत आता आमचं सरकार जानेवारीपासून आलेलं आहे का माझ्याबरोबर बसणार नाही किती तरी तुमच्या आम्ही आरावा भैशेन हे तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला सांगितलं त्याला तुम्हाला पैसे देऊ शकत नाही तुम्हाला काळजी घेतलं बोलवायला आम्ही मग लोकांना हाय हजार राहायला लागेल कोणी कोणाला येईल हे का प्रमुख कोणाकडे आणलं तुम्ही आणला आज जॉईन झाला ना फोन केल्या म्हणून आज ना तुमची जबाबदारी आहे कोण कुठला प्रत्येक तुमच्या एमएसीबीच्या सगळ्या कर्मचाऱ्यांची जिल्ह्याची बैठक लावा तिथे लावा दोन तर कर्मचाऱ्यांची बैठक लावा की स्वतः नाही जास्त काम करायची तयारी ठेवायची जो चांगला काम करेल त्याला सभा शिवून देऊ पण उगाच मला एजीसीच्या संदर्भात मला तक्रारी नको आता फडणवीस साहेबांच्या आमच्या साहेबांचं नाव घरात फरक बसायला